नमस्कार मंडळी, मी मनीषा सिलम. अधिकम फलम या अतिशय सुंदर संकल्पना असलेल्या ह्या कार्यक्रमामध्ये माझा हा सहभाग. ही संकल्पना ज्यांची आहे त्या हर्षदा बोरकर, VS events आणि माझी मैत्रीण Vrushali Shinde यांचे मी खूप आभारी मानते की त्यांनी मला या कार्यक्रमामध्ये आमंत्रित केलं. एकापेक्षा अधिक गोष्टींमध्ये रस असणाऱ्या, गती असणाऱ्या व्यक्तींना मी माझी थोडी माहिती देते. तर माझं नाव पूर्वाश्रमीची मी मनीषा उपलब्ध आणि आताची मनीषा सिलम. तर माझं माहेर हे ठाण्याचंच, म्हणजे मी अगदी अस्सल ठाणेकरीण. माझं जन्म जरी ठाण्यामध्ये नाही झाला तरी देखील बालपण, कॉलेज हे सगळं ठाण्यामध्येच झालं. मला लहानपणापासूनच कलेची आवड होती. नंतर मी कॉमर्स ग्रॅज्युएट झाले, पण लहानपणापासून काही ना काही उद्योग चालू असायचे, काही ना काही कलाकारी माझी चालूच असायची. म्हणजे ह्याचा उपयोग पुढे आयुष्यामध्ये होईल हे माहीत नव्हतं. तर कॉमर्स स्टुडंट असल्यानंतर पण त्याच्यामध्ये काही विशेष पुढे काही केलं नाही मी. परंतु मला त्या काळामध्ये कॉलेजच्या दिवसामध्ये स्त्रीमुक्ती चळवळ, हुंडाविरोधी चळवळ ह्याबद्दल खूप आकर्षण निर्माण झालं होतं. त्याच्याबद्दल सजगता निर्माण झाली होती आणि त्यांच्या छोट्या मोठ्या प्रकल्पामध्ये, उपक्रमांमध्ये मी भाग घेत असे आणि त्याच वेळेस स्त्री मासिकाचं पण वाचन वगैरे करत असेल. त्यामुळे एक दृष्टी आली होती, एक स्वतंत्र विचार करण्याची <clears throat> माझ्यामध्ये प्रवृत्ती निर्माण झाली होती. हे सगळं झाल्यानंतर आपल्या नेहमीच्या प्रथेप्रमाणे माझं लग्न झालं आणि आम्ही डोंबिवलीला आलो. डोंबिवलीला जवळजवळ 10 वर्ष होतं. या काळामध्ये माझ्या दोन्ही मुलांचा जन्म झाला आणि पहिली मुलगी आहे मला आणि दुसरा मुलगा आणि बऱ्याच वर्षांनी मुलं झाली. आणि नंतर मला सोहमचा जो माझा दुसरा मुलगा आहे, तर मला जाणवायला लागलं की ह्याच्या वाढीमध्ये काही मला हे वाटायला लागले की म्हणजे जशी मुलगी माझी नॉर्मलपणे बोलत होती तसा हा काही बोलत नव्हता, एक काही रिस्पॉन्स देत नव्हता. तेव्हा मला कळेना की दिसायला तर तो पोर अतिशय गोंडस होता, मस्ती वगैरे करायचा. घरातले म्हातारे माणसं म्हणायची, अरे काय तुम्हाला कशाला काय मुलं मस्ती करतात, फक्त हा बोलत नाही असा प्रश्न होता. आम्हाला वाटलं याला काही ऐकायला येत नाही का काय, म्हणून मग त्याची बेरा टेस्ट वगैरे केली, पण ती काही नॉर्मल आली असं. आणि मग त्याच्यानंतर त्याच्या टेस्ट सुरू केल्या आणि मग नंतर आम्हाला कळलं की ह्याला ऑटिझम आहे. तोपर्यंत ऑटिझम म्हणजे काय ह्याच्याबद्दल आम्हाला जराही कल्पना नव्हती, कारण असं पण इवन डॉक्टरांनाही नीट माहीत नव्हतं त्या काळामध्ये विशेष, आणि ही जवळजवळ 20 वर्षापूर्वीची गोष्ट आहे. तर तेव्हा तर ऑटिझमविषयी काहीच जागृतता नव्हती. आणि मग त्या सुमारास आम्ही कळव्यामध्ये आलो आणि मग छोट्या मोठ्या शाळांमध्ये मी प्रयत्न केला वगैरे त्याला, पण तो हायपर ॲक्टिव्हिटी होती त्याची बरीचशी, त्याच्यामुळे शाळांमध्ये काही तो रमला नाही, खूप रडायचा, हट्टीपणा करायचा, अजिबात राहायचा नाही. मग आम्ही त्याला स्पेशल स्कूलमध्ये घातलं. याच काळामध्ये मला असं सतत आतून मला ज्योतिषशास्त्राची आवड होती आणि तेव्हा असं वाटायचं की अरे का झालं असावं हे, नक्की कशामुळे, याचा शोध घ्यावा असा विचार करत होते. आणि मग मी ठाण्यामध्ये विद्याधर घैसासांकडे ज्योतिषशास्त्र शिकायला सुरुवात केली. जवळजवळ 5 वर्ष मी त्यांच्याकडे शिकत होते. आणि त्यानंतर मग पुण्याच्या फलज्योतिष संस्था त्याच्या मी 2 प्रावीण्य आणि प्रज्ञा ह्या दोन्ही परीक्षा पास झाले. आणि मग त्यानंतर ऑटिझम ह्या विषयामध्येच विशारद केलं. तर ह्या विशारद करताना ऑटिझमच्या तर तिथे पुष्पौषधीची एक छोटीशी कार्यशाळा सुरू होती आणि पार्ल्याच्या क्लिनिकल सायकोलॉजिस्ट नैतिक दवे ह्या ती घेत होत्या. आणि पुष्पौषधी उपचार पद्धती म्हणजे बाक थेरपी म्हणतात त्याला, बॅच फ्लॉवर थेरपी पण म्हटलं जातं. तर ही मानसिक रोगांवरती किंवा मानसिक अवस्थेवरती काम करणारी अशी अतिशय सुंदर उपचार पद्धती आहे. आणि त्यांनी मी थोडा काळच त्यांचं ते लेक्चर ऐकलं, पण मला प्रचंड त्याचं आकर्षण निर्माण झालं, खूप ओढ निर्माण झाली की असं वाटलं नाही आपण हे शिकलं पाहिजे. आणि नंतर मी स्वतंत्ररित्या त्यांच्याकडे शिकले आणि बराच काळ मी त्याचा अभ्यास करत होते. मग स्वतःवरती त्याचे उपचार करून घेतले त्याच्या, कारण ही पूर्णपणे नैसर्गिक उपचार पद्धती आहे, ती कोणीही शिकू शकतं, त्याच्या कुठल्याही साईड इफेक्ट नाही आहेत, अतिशय नैसर्गिक अशी ही उपचार पद्धती आहे. तर त्याची मी नंतर औषधं द्यायला लागले, उपचारक झाले आणि त्याचे बऱ्याच जणांना त्याची माहिती दिली, क्लासेस घेतले, लेक्चर्स घेतले. अशा तऱ्हेने पुष्पौषधी चा बराच काळ प्रसार केला आणि त्याचा मला पण खूप फायदा झाला. कारण मानसिक म्हणजे या मुलांना, स्पेशल मुलांना सांभाळायचं म्हणजे आम्हाला पण खूप ताकद लागते. सोमवरती पण त्याचा रिझल्ट चांगला आला. आणि त्याच सुमारास मी एक कवयित्री आहे पहिल्यापासून, मला जवळजवळ बऱ्याच वर्षापासून कविता करत होते. आधी मी कविता दुसऱ्यांच्या कोणाच्या कोणाच्या लिहित होते वगैरे, पण नंतर नंतर मला अचानक एकदा माझ्या एका दुःखद प्रसंगातनंच एक कविता अचानक स्फुरली आणि मग मी खूप कविता लिहिल्या त्यानंतर बऱ्याच. आणि मग नंतर जवळजवळ 2012मध्ये फेसबुकवर आले, तर तेव्हा मी अशा टाकत असे कविता वगैरे. तर तेव्हा माझ्या असंच एका भाच्याने सांगितलं की अरे मावशी तू त्याचं काहीतरी कर, पुस्तक कर किंवा काय, एवढ्यात म्हणजे हे नको, त्याचा मिसयूज नको व्हायला उद्या वगैरे असं. आणि मग मला पण खूप आवड होती की अरे आपण काहीतरी करावं. आणि मग तेव्हा माझा पहिला कविता संग्रह मनाच्या काठावरून प्रसिद्ध झाला आणि त्याला ज्येष्ठ कवी अशोक बागवे सरांची प्रस्तावना आहे. आणि माझं म्हणजे काय म्हणतात ते एक आपलं एक पुस्तक असावं, एक स्वप्न होतं, ते पूर्ण झालं. आणि त्याच काळात मी फेसबुकवर ॲक्टिव्ह असतानाच माझ्या काही हितचिंतकांनी मला सांगितलं की तू तुमचा असा एक ऑटिझमचा तुझा जो अभ्यास आहे तर त्यामुळे तू एक ऑटिस्टिक मुलांचा असा किंवा पालकांचा असा ग्रुप का सुरू करत नाही की जेणेकरून त्याच्यामध्ये तुम्ही लोकं असाल, पालक असतील, लोकं असतील अनेक, आणि माहिती दिली जाईल. आणि मग मी ते अतिशय मनावर घेतलं आणि 2013मध्ये फेसबुकवरती तो राजहंस एक नावाचा ऑटिझम अवेअरनेसचा ग्रुप सुरू केला. सुरुवातीच्या काळामध्ये विशेष पालक वगैरे नव्हते आणि माझे जे मित्रमैत्रिणी होते त्यांना मी पकडून धरून त्या ग्रुपमध्ये टाकलं होतं, परंतु त्यांना त्याच्यामुळे खूप माहिती मिळाली अनेक. आणि मग हळूहळू त्याची प्रसिद्धी होत गेली. आणि एकदा होम मिनिस्टरमध्ये पण भाग घ्यायचा संधी मिळाली होती, तेव्हा पण मी ऑटिझमबद्दल सांगितलं. त्यानंतर पण अनेक जण अगदी परदेशातून पण त्या ग्रुपमध्ये आता ग्रुप आहे, जवळजवळ हजाराच्या वर तो ग्रुप आहे. मग साधारण एक वर्ष झाल्यानंतर माझ्या लक्षात आलं की फेसबुकवरतीच फक्त काम करून ह्याचा उपयोग नाही आहे, तर प्रत्यक्षरित्या काम करणं आता फार गरजेचं आहे. आणि मग आम्ही छोट्या छोट्या कार्यशाळा सुरू केल्या जिथे मुलांना अगदी पेपर बॅग बनवणं, बॉक्सेस बनवणं, चॉकलेट बनवणं अशा छोट्या छोट्या गोष्टी बनवायला सुरू केल्या. अशा ॲक्टिव्हिटी वाढत वाढत अनेक पालक त्याच्यामध्ये सामील झाले. अनेक आता ज्या माझ्याबरोबर मैत्रिणी काम करतायत त्या सगळ्या त्याच्यामध्ये त्या प्रवाहामध्ये आल्या. आणि तो एक प्रकारचा म्हणतात ना, एक काय म्हणतात, एक अतिशय सुंदर असा तो ग्रुप बनला. आणि मग त्याच्यानंतर 5 वर्षापूर्वी त्याचं राजहंस फाउंडेशनमध्ये रूपांतर झालं. आम्ही त्याची संस्था निर्माण केली. आणि त्याच काळामध्ये असं झालं की म्हणजे जेव्हा आम्ही हा जो ग्रुप सुरू केला होता त्या सुमारास काही एक मुलगा हरवल्याची एक आलं होतं. आणि त्या काळात मी खूप डिस्टर्ब झाले होते की ही मुलं बरीचशी ऑटिझमच्या बाबतमध्ये मुलं बोलत नाहीत, त्यामुळे की ही समजा सांगू नाही शकले हरवलं तर काय करायचं. तर तेव्हा त्यानंतर ह्या विचारांच्या ह्याच्याने मी नंतर पोलिसांना आम्ही निवेदन दिलं की आमच्या मुलांचा कुठेतरी पोलीस रेकॉर्ड असायला पाहिजे की ज्याच्यामध्ये त्यांचं पूर्ण त्यांचे पूर्ण डिटेल्स असतील, नाव बीव संपूर्ण असेल, ज्याच्यामध्ये त्यांचे फोटो असतील, त्यांची माहिती असेल, त्यांच्या जवळच्या लांबच्या लोकांचे टेलिफोन्स असतील, जेणेकरून कुठेही मुलं हरवली तर लगेच सापडली पाहिजे. आणि पोलिसांनी खूप उचलून धरलं. त्यावेळचे जे लक्ष्मीनारायण सर होते त्यांनी आणि मदन बल्लाळ म्हणून सर होते चाइल्ड प्रोटेक्शन युनिटचे, त्यांनी अतिशय सहकार्य दिलं आणि आम्हाला आमचा डेटा त्यांनी मग त्याच्यानंतर मी जवळजवळ संपूर्ण ठाण्यामध्ये 10 शाळा फिरले आणि माझ्याबरोबर माझ्या सहकारी पण होत्या आणि त्यांनी मला त्यांच्याबरोबर 2 कॉन्स्टेबल्स दिले की ज्यांच्यामुळे आम्ही ती संपूर्ण शाळा फिरल्या अनेक आणि मग डेटा गोळा केला. जवळजवळ त्या काळापर्यंत 65 लोकांचा डेटा गोळा केला, कारण बऱ्याच जणांनी मदत केली, काहींनी नाही केली, कोणी द्यायला कबूल झाले, नाही झाले, असं झालं. आणि मग ह्या सगळ्या कामासाठी मला संस्थेतर्फे एका अंधश्रद्धा निर्मूलन आणि कायद्याने बघा या अशा अनेक संस्थेतर्फे सावित्री पुरस्कार दिला गेला आणि माझ्यासाठी प्रचंड आनंदाची गोष्ट होती. असंख्य त्यानंतर पुरस्कार मिळाले, कुबेर फाउंडेशनकडून हे मिळाले पुरस्कार, असे बरेच मिळाले. मग ह्याच काळामध्ये ज्या सोहममुळे मी या सगळ्या नंतरच्या गोष्टी केल्या, तर पूर्वीचा जो सोहम अतिशय हायपर ॲक्टिव्ह, खूप मस्ती करणारा, एक मिनिट जागेवरती न थांबणारा, न बोलणारा, कसलंही कम्युनिकेशन न करणारा, पण तो तरी देखील अतिशय हुशार होता तेव्हाही. तो त्या काळामध्येही त्यांनी जवळजवळ त्याला 300च्या वर पाढे येत होते, त्याला कम्प्युटर चालू करता येत होता, परत कॅलेंडर्सबद्दल प्रचंड वेड होतं त्याला आणि जवळजवळ 2666पर्यंतची कॅलेंडर त्यांनी आमच्या भिंतींवर काढली होती. म्हणजे प्रचंड तल्लख बुद्धी होती त्याची, परंतु त्याचा वापर कसा करून घ्यायचा हेही आम्हाला कळत नव्हतं, कारण त्याची हायपर ॲक्टिव्हिटी खूप होती. आणि तोच सोहम आज आम्ही राजहंसच्या संदर्भात अनेक जेव्हा काम करतो किंवा तोही त्याचा केंद्रबिंदू आहे. आणि त्यानंतर त्याच्यामध्ये अतिशय जो फरक पडला तो म्हणजे असा, तो अतिशय शांत झाला. त्याने अनेक गोष्टींमध्ये आता तो सुंदर गातो, सुंदर कॅसिओ वाजवतो आणि पेपर एक दुसरी माझा जो कलेचा जो वारसा होता तो त्याने पूर्णपणे चालवला आहे. म्हणजे मला क्विलिंगची खूप आवड होती, तर मी त्याला सहज एकदा क्विलिंग करता करता त्याच्या हातामध्ये नीडल दिली. मला वाटलं याला येईल की नाही, तर त्याने इतकी सुंदर ती क्विलिंग केलं की मी थक्क होऊन गेले. आणि त्यानंतर आम्ही दोघांनी मिळून असंख्य राख्या बनवल्या, विकल्या आणि त्यानंतर इयरिंग्स बनवले, वेगळे प्रकार केले, ग्रीटिंग्स केले, एनव्हलप्स केले आणि एकदा कानातले केले तर कानातले झुमके तुटले आणि मला असं वाटलं अरे असं काय करू शकतो. आणि माझ्या डोक्यात असं आलं की ह्याच्या बाहुल्या होऊ शकेल, ह्याची बाहुली होऊ शकेल. आणि मग थोडासा त्याच्यावरती विचार केला, थोडं यूट्यूबचा विचार बघून घेतला थोडं, आणि मग आमची जी आत्ताची जी बाहुली आहे ती तयार झाली. आणि त्यानंतर आम्ही मागे वळून बघितलं नाही. सोहमच्या बाहुल्या चं फेसबुकवरती सोहम्स डॉल हाऊस नावाचं पेज आहे आणि अतिशय सुंदर वेगवेगळ्या तऱ्हेच्या बाहुल्या आहेत त्याच्यामध्ये. नवरा नवरी आहे, डॉक्टर्स आहेत, प्रोफेशन वेगवेगळ्या तऱ्हेचे, म्हणजे त्याच्यामध्ये इमॅजिनेशन माझी असते, पण 80% जो काम आहे, जसं क्विलिंगचं काम आहे ते सोहम करतो. आणि त्या क्विलिंगच्यामुळे त्याच्यामध्ये आत्मविश्वास एवढा वाढला. एक तर पहिली गोष्ट म्हणजे एक थेरपीसारखं झालं की रंगांची, कारण वेगळे रंगाचे स्ट्रिप्स असतात ते बघून एका ठिकाणी बसायची कॉन्सन्ट्रेशन करायला लागतं ते. आणि दुसरं म्हणजे की सिटिंग टॉलरन्स वाढला त्याचा अतिशय. आणि मनी कन्सेप्ट म्हणजे आम्ही त्या विकायला लागलो, त्याचा एक आनंद त्याला, आणि निर्मितीचा आनंद, सृजनाचा आनंद सगळ्यात मोठा आनंद.